जयस्तंभ चौक या ठिकाणी आपण चिखली शहरामध्ये तिरंगा रॅली या ठिकाणी आमदार सर्व देशभक्ती, देशप्रेमी या ठिकाणी रॅली निघालेली आहे. त्या संदर्भामध्ये काय सांगाल?
पहलगाममध्ये अतिशय निर्घृणपणे धर्म विचारून त्या ठिकाणी भारतीयांची हत्या पाकिस्तानी आतंकवाद्याकडून करण्यात आली आणि तो जो काही प्रकार पाकिस्तानकडून करण्यात आला त्याला जसाच तसं उत्तर आपण दिलं पाहिजे ही भावना प्रत्येक भारतीयांची होती. खरं तर भारतामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वोच्च आहे आणि या संविधानाप्रमाणे या भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक हे गुन्हा गोविंदाने त्या ठिकाणी नांदतात. इथं धर्म विचारून त्या ठिकाणी काहीही होत नाही. परंतु पाकिस्तानने जो प्रकार पहलगाममध्ये गेलेल्या पर्यटकांसोबत केला हा प्रकार निषेधार्थ आहे. मानव जातीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. त्याला जसाच तसं उत्तर देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये तिन्ही वायुसेनेने त्या ठिकाणी दिलं. आणि हे उत्तर देत असताना जे ऑपरेशन राबवलं त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. या ऑपरेशनचं नेतृत्व सुद्धा दोन सैन्यामधल्या भगिनींनी केलं.
आणि ज्या पद्धतीने हे उत्तर दिलं, हे उत्तर दिल्यानंतर संपूर्ण देशाने भारतासोबतच तुर्किस्तान आणि जर अझरबैजान दोन देश जर सोडले, बाकी उर्वरित सगळ्या देशांनी भारताचं समर्थन केलं. आणि समर्थन केल्यानंतर पाकिस्तानला समज सुद्धा दिली की भारताने जो प्रकार केला ती ऍक्शनला रिएक्शन होती. आता पाकिस्तानने शांत राहावं, युद्ध हे कुणालाही नकोय, परंतु पाकिस्तान वारंवार त्या ठिकाणी चुकीचं काम करत होती. आपण पाहिलं ऑपरेशन सिंदूर नंतर जवळपास दोन तीन दिवस त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला पाकिस्तानमधून ड्रोन हमले सीमेवरती करण्यात आले, परंतु पाकिस्तानला कुठेही त्या ठिकाणी यश आलं नाही. एक सुद्धा पाकिस्तानचा ड्रोन हा भारतामध्ये पडू शकला नाही. इतकी चोख कामगिरी त्या ठिकाणी सेनेने केली. उलट पक्षी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानी आतंकवाद्यांचे जे काही ठिकाणं होते ते ठिकाणं भारतीय सेनेने त्या ठिकाणी उद्ध्वस्त करून टाकले. पाकिस्तानला पळो का सळो त्या ठिकाणी केलं. पाकिस्तानचं जे पाकिस्तानला जे पाणी आपल्याकडून जात होतं ते पाणी थांबवण्यात आलं. अतिशय हाहाकार हा पाकिस्तानमध्ये त्या ठिकाणी माजला. अठरा विश्व दारू दारिद्र्य काय असते हे पाकिस्ताननी त्या ठिकाणी अनुभवलं आणि शेवटी पाकिस्तानने विनंती केली की आम्ही आता हारलोय, आम्हाला युद्ध नकोय, या युद्धाला विराम दिला पाहिजे. आणि संयुक्त राष्ट्राची बैठक झाली आणि या संयुक्त राष्ट्राच्या बैठकीमध्ये हे जे सीज फायर त्या ठिकाणी झालं ते त्या ठिकाणी मान्य केलं. परंतु भारताने सीज फायर मान्य करत असताना त्या ठिकाणी एक अट मात्र घातली की आतंकवाद्यांच्या बाबतीमध्ये कुठलीही तडजोड पाकिस्तान सोबत केल्या जाणार नाही. ऑपरेशन सिंदूर अद्यापपर्यंत थांबलेलं नाही. जर का अशा पद्धतीने आतंकवादी हमले पाकिस्तान करत राहिला तर त्याचं चोख उत्तर भारतीय सेनेकडून पाकिस्तानला दिल्या जाईल. आणि आज चिखलीमध्ये जे सैनिक आपले देशावरती लढत आहेत त्या सैन्यांना सलाम करण्यासाठी जे माजी सैनिक आहेत त्यांनी आपली सेवा देशाप्रती दिलेली आहे, भारत मातेप्रती दिलेली आहे, त्या माजी सैनिकांसाठी हा तिरंगा सन्मान यात्रा आपण काढली.
अतिशय चांगला प्रतिसाद या चिखली मतदारसंघातल्या सगळ्या भारतीयांनी या ठिकाणी दिला. कुठलाही भेदभाव या तिरंगा रॅलीमध्ये आपल्याला दिसला नाही. सगळ्या जाती धर्मातले लोक एकत्र येऊन आपल्या भारत मातेचा सन्मान या ठिकाणी केला आणि सैनिकाचा सन्मान या ठिकाणी केला.
परिवाराचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे मतदारसंघामध्ये, त्याबद्दल काय?
आपण पाहिलं, अभिषेक भोलाने आणि मयुरी भोलाने हे केळवद येथील रहिवासी आहे. मयुरीचं माहेर हे किन्होळा आहे. अतिशय थाटामाटामध्ये त्यांचं नऊ मे रोजी लग्न झालं. अभिषेकने जवळपास महिनाभराची सुट्टी त्या ठिकाणी टाकलेली होती. प्रत्येकाचं आपल्या विवाहाप्रती एक सोनेरी स्वप्न असतं. ते स्वप्न डोळ्यामध्ये घेऊन अभिषेक सुट्टी टाकून या ठिकाणी आला होता. परंतु युद्धामुळे पाकिस्तानला पुन्हा सीमेवरती बोलवण्यात आलं आणि अभिषेकने सुद्धा आपलं सर्वप्रथम कर्तव्य ही भारत माता आहे आणि या कर्तव्याप्रती आपली असलेली श्रद्धा आणि निष्ठा दाखवत त्याने जी सुट्टी टाकली होती ती रद्द केली आणि लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी तो त्या ठिकाणी सीमेवरती निघाला. प्रातिनिधिक स्वरूपावरती म्हणून भोलाने परिवाराचा सुद्धा आपण त्या ठिकाणी सत्कार केलेला आहे. असे या भारतामध्ये लाखो परिवार आहेत की त्यांनी त्याग दिलेला आहे, समर्पण केलेलं आहे. त्या सगळ्याच परिवारांना आपण या ठिकाणी सन्मान करतो, त्यांना नतमस्तक होतो आणि या तिरंगा रॅलीला आपण सगळेजण आलात, त्याच्यामुळे ही रॅली यशस्वी झाली. मी आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा खूप खूप मनापासून आभार सुद्धा व्यक्त करतो.
भारत माता की.